स्मार्ट असणाऱ्या सुगरणीसाठी खास 22 अशा किचन टिप्स बघूयात. यामधील टिप नंबर 1 आहे, लिंबू जास्त दिवस फ्रेश ठेवायचं असेल तर ते फ्रीजमध्ये न ठेवता खोलीच्या तापमानात ठेवा. टिप नंबर 2, पोळी मऊ हवी असेल तर कणिक भिजवताना त्यामध्ये थोडंसं दूध किंवा दही घाला. टिप नंबर 3, भाजी करपली असेल तर ती लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढा आणि थोडंसं दूध घालून शिजवा. टिप नंबर 4, लोणचं खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंग आणि मीठ थोडं जास्त घाला. टिप नंबर 5, चहा कडवट झाला असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध आणखी घाला आणि पुन्हा उकळा. टिप नंबर 6, पिठलं फाटत असेल तर बेसनामध्ये थोडा रवा घाला. टिप नंबर 8, दूध उकळताना सांडू नये त्यासाठी भांड्याच्या कडेवर लोखंडी चमचा ठेवा. टिप नंबर 9, खमंग फोडणीसाठी तेल गरम झाल्यावरच त्यामध्ये मोहरी घाला. टिप नंबर 10, कढी जास्त आंबट नको असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध घालून शिजवा. टिप नंबर 11, कढी फाटली असेल तर थोडंसं बेसन पाण्यामध्ये कालवून कढीमध्ये घाला आणि एक उकळी येऊ द्या. टिप नंबर 12, भाजीला चव यावी म्हणून थोडासा गूळ आणि लिंबू रस एकत्र करून घाला. टिप नंबर 13, सूप जास्त दिवस टिकवायचा असेल तर मीठ शिजवताना नाही तर जेवताना घाला. टिप नंबर 14, गरम भात लगेच थंड करायचा असेल तर त्यामध्ये थोडं तेल आणि लिंबू पिळा. टिप नंबर 15, पापड कुरकुरीत हवा असेल तर तळायच्या आधी अर्धा तास उन्हात ठेवा. टिप नंबर 16, लोणच्याला फंगस लागू नये त्यासाठी कोरडा आणि स्वच्छ असलेला चमचाच वापरा. टिप नंबर 17, तळलेले पदार्थ टिश्यू पेपरवरच काढा म्हणजे जास्त तेल शोषले जात नाही. टिप नंबर 18, मसाल्यांचा सुवास टिकवण्यासाठी एअरटाईट डब्यांमध्ये ठेवा आणि त्यामध्ये थोडासा हिंग घाला. टिप नंबर 19, कांदा कापताना त्याचे 2 भाग करा आणि ते थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवा, नंतर कापा, त्यामुळे डोळ्यांमध्ये पाणी येणार नाही. टिप नंबर 20, आवळा टिकवायचा असेल तर त्याचे छोटे तुकडे करून ते छान उन्हामध्ये वाळवा आणि नंतर काचेच्या बरणीत भरून ठेवा. टिप नंबर 21, पालेभाज्या जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ धुवा, सुकवा आणि नंतर पेपरमध्ये गुंडाळून ठेवा. टिप नंबर 22, तांदूळ, डाळ, गहू कीटकमुक्त ठेवण्यासाठी त्यामध्ये 1-2 वेलदोडे किंवा लवंगा टाका. अशा टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.